प्रकरणानंतर मोक्का कोर्टामध्ये अर्ज एस I T कडून करण्यात आला. त्या गुन्ह्यामध्ये ताबा मिळवण्याची परवानगी जी आहे ती एस I T कडून मागण्यात आली आणि मोक्का कोर्टानं आतापर्यंतच्या सगळ्या गोष्टी विचारात घेता ताब्यात घेण्याची परवानगी जी आहे ती वॉरंट असं म्हटलं जातं आणि हे प्रोडक्शन वॉरंट आता कोर्टामध्ये दाखवून त्यानंतर त्याच्या कोठडीसाठी उद्या पुन्हा एकदा त्याला हजर केला जाणार आहे. आपण पाहतो की Walmik Karad वकील बाहेर आलेले आहेत.
आरोपींचे वकील बोलतात, आरोपींचे वकील बोलतात, आरोपींचे वकील आरोपींचे वकील हा
खंडणीच्या प्रकरणाच्या सुनावणीला नेमकं काय झालेलं होतं, प्रोडक्शन वॉरंट इश्यू झालेला आहे आणि उद्या पुन्हा एकदा कराडला हजर केलं जाणार आहे.
दिलेली बा दिलेली
नेमकं खंडणीच्या प्रकरणात काय झालं आणि मोक्काची कशी आता तुम्ही बाजू डिफेन्सची कोर्टामध्ये मांडणार आहात?
दिलेली दिलेली. अरे
अहो मी इथं बूम धरला एका हातात, एका हातात बोलतोय.
झालं काय?
मी सांगतो ना सीआयडी.
पहिल्या तर खंडणीच्या प्रकरणात सुनावणी झाली आणि त्यामध्ये न्यायालयीन कोठडी झाल्यानंतर मोक्काच्या गुन्ह्यात आरोपी केल्याचं एस I टीने स्पष्ट केलं. त्यानुसार प्रोडक्शन वॉरंट कोर्टाकडून घेतलेलं आहे.
हो,
उद्या पुन्हा कोर्टात हजर केलं जाईल आणि कशा पद्धतीची पुढची तुमची लढाई असणार आहे?
नाही, आता जे त्यांच्या पी सी आर त्यांच्या सी आय डीच्या कस्टडीमध्ये त्यांना घेतलेलं आहे दुसऱ्या गुन्ह्यामध्ये, ते आम्ही चॅलेंज करणार आहोत. आणि तसे कुठलंही आज जर खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जर आम्ही सकाळी पाहिलं की त्यांचा कुठलाही सहभाग आलेला नाही आहे. आता त्यांनी कुठल्या ग्राउंडवर घेतलं आहे, काय घेतलं आहे, ते काय ॲप्लिकेशन दिलं आहे, आमच्याकडे आणखी कॉपी मिळाली नाही. उद्या त्याच्या प्रत मिळतील आम्हाला, त्यानंतर आम्ही पुढे काय दिशा ठरवू.
पहिला Walmik Karad यांचा रिमांड उद्या कोर्टामध्ये होईल, कारण प्रोडक्शन वॉरंटसाठी जो अर्ज देण्यात आलेला होता तो मोक्का कोर्टानं मान्य केला, मंजूर केला आणि त्यानंतर प्रोडक्शन वॉरंट.
प्रोसिजरल आहे, तो प्रोसिजरल पार्ट आहे. त्यांनी ॲप्लिकेशन दिलं, त्यांना ऑलरेडी एम सी आर दिला आहे म्हणे एका गुन्ह्यामध्ये, दुसऱ्या गुन्ह्यामध्ये त्यांना प्रोडक्शनचा अर्ज मंजूर केलेला आहे.
तुमच्या डोक्यापाशी पेन घ्या.
त्यांना उद्या कोर्टात हजर करतील. जे काय उद्या जे अर्ज दिलेला आहे कुठल्या गुन्ह्यावर, आम्ही ते उद्या कागदपत्र ज्यावेळेस आम्हाला मिळतील त्या कॉपी, त्यावेळेस पुढची दिशा ठरवू आम्ही.
तुम्ही खंडणीच्या गुन्ह्यामध्ये जी डिफेन्सची बाजू कोर्टामध्ये मांडत होता त्यावेळेला सुद्धा एकोणतीस जे काही मे महिन्यातली केस होती त्यामध्ये सुद्धा तुम्ही लावून धरला तो संदर्भ की Walmik Karad यांचं मे महिन्याच्या केसमध्ये कुठेही उल्लेख नव्हता, नाव नव्हतं, तर या गुन्ह्यामध्ये आता कशा पद्धतीने टाकण्यात आलं, हे षडयंत्र आहे,
हो हो, आमचं तेच म्हणणं आहे की एकोणतीसला कुठल्या तरी आरोपीच्या विरोधात एक कंप्लेंट होती आणि जे काही दुसरी फिर्याद झालेली अकरा बाराला जी चापणागरी आताची फिर्याद, त्या त्याचा आणि याचा ह्या गुन्ह्याचा कुठलाही अर्थार्थी संबंध नाही. ओढून ताणून हे कुठंतरी, त्याच्यामुळे तुम्हाला अगोदर सांगितलं की आम्हाला कागदपत्र मिळू द्या, कागदपत्र मिळाल्यानंतर आम्ही पुढची दिशा सांगू.
नेमकं त्यांना कुठल्या
हे
आता त्याच्यावर नाही, आता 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 आमच्याकडे त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही आहेत.
प्रकरणामध्ये मोका लावलेला आहे? तीनशे दोन मध्ये आहे का खंडणीमध्ये आहे?
उद्या ज्यावेळेस रिमांड मिळेल त्याच्यानंतर आम्ही त्याच्यात हजर होऊ. रिमांड मिळाल्यानंतर आम्ही बघूया त्याच्यात काय कुठल्या ग्राउंड
आता पुढची प्रोसेस काय असणार? त्यांना कुठं घेऊन गेलेले आहेत आणि त्यांना कधी प्रोड्यूस करणार?
ते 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 सी I टीना विचारा ना, मला कसं सांगता येईल ते.
काय प्रोसेस काय असते सर?
हे षडयंत्र असल्याचा उल्लेख तुम्ही कोर्टामध्ये केला.
हो, मी
नेमकं षडयंत्र का वाटतंय, त्याची कारणं काय आहेत आणि सध्याची बीडमधली परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं?
त्याचं कारण त्याचं कारण त्याचं कारण असं त्याचं कारण असं की एकोणतीस, त्यांचं म्हणणं आहे की एकोणतीस अकराला यांना हे खंडणी मागितली गेली. एकोणतीस अकरापासून अकरा बारापर्यंत कुठलीही त्याच्यामध्ये तक्रार नाही आहे. आणि या संदर्भात मेमधली एक तक्रार आहे, त्याच्यामध्ये कुठल्याही वाल्मिक कराडचा त्याच्यामध्ये उल्लेख नाही. हे फक्त ओढून ताणून पुन्हा काहीतरी नाव इन्क्लूड करायचं असं आम्ही आर्ग्युमेंट केलेला आहे.
ते बघूया पुढं काय होईल, ते पुढं जसं जसं चालेल कायदेशीर प्रक्रिया होईल त्या दृष्टीने सांगू आम्ही.
उद्याच्या रिमांडसाठी डिफेन्स चे मुद्दे प्रमुख
आता रिमांडसाठी डिफेन्स आमच्या, मी तुम्हाला तेच सांगितले की आमच्याकडे रिमांड त्यांनी का मागणार आहे, त्यांचा कुठल्या आधारे त्याच्यामध्ये नाव इन्क्लूड केलेलं आहे या संदर्भात आमच्याकडे आता कुठलीही माहिती नाही, कुठले कागदपत्र नाही आहेत.
आता ते एस I टीच्या ताब्यात असेल का सीआयडीच्या ताब्यात?
ते उद्या आल्यानंतर ते तेच म्हणलं तुम्हाला की आम्हाला या संदर्भात कुठलीही आता तरी माहिती नाही, कारण ज्यावेळेस प्रोडक्शन दिलं जातं त्यावेळेस आम्हाला कुठल्याही आरोपीला त्याच्यामध्ये वाईज नसतो. ज्यावेळेस रिमांड आणलं जाईल त्यावेळेस आम्ही उद्या त्याच्यामध्ये बघू काय सांगायचं.
मात्र मोक्का अंतर्गत कशा पद्धतीने हे केलं गेलं आणि आज जे अ, अ, स- हजर करण्यात आलं होतं, जे एस I टीनं जे काही दावे केले की आता गुन्ह्याच्या संदर्भात काही हात आहे का, कट आहे का,
ते कुठलंही सकाळी तुम्हाला सांगितलं की ज्यावेळेस खंडणीच्या गुन्ह्यामध्ये असं सांगितलेलं गेलं की आम्हाला ह्या एकशे तीन बी एन एसमध्ये जे खुनाचा गुन्हा आहे त्याच्यामध्ये यांचा सहभाग आहे का नाही या संदर्भात चौकशी करण्यासाठी पोलीस कस्टडी मागितलेली होती. त्यामुळे आत्तापर्यंत तरी तसं कुठलंही त्यांचा सहभाग आलेला नव्हता आणि सहभाग नाही आहे. त्यांनी कुठल्या आधारे त्याच्यामध्ये घेतलेला आहे ते आम्ही आता सांगणं योग्य आहे. ज्यावेळेस कागदपत्र कोर्टातून आम्ही काढू त्यानंतर पुढची प्रक्रिया सांगण्यात येईल.
मात्र आजची मोक्काची काय कारवाई झाली का आज आज स्पेशल?
एक
तेच सांगतो तुम्हाला, आज आमच्या संदर्भात आम्हाला त्या कुठलीही माहिती नाही आहे. मोका संदर्भात काही कागदपत्र आमच्याकडे नाही आहेत. सी I डीने जे काय प्रोडक्शन दाखल केलं त्या प्रोडक्शनच्या बेसवर मोका कोर्टानं त्यांना प्रोडक्शन मंजूर केलेलं आहे, एवढंच फक्त आज सांगू शकतो.
खंडणीची ज्यावेळी सुनावणी सुरू होती त्यावेळी आणखी एक मुद्दा सीआयडीनं महत्त्वाचा मांडला, तो म्हणजे Walmik Karad यांच्या नावे किती मालमत्ता आहे, त्यांच्या व्यतिरिक्त त्यांची मालमत्ता आणखी कोणाच्या नावावरती आहे, भारतात आणि भारताच्या बाहेर किती गुंतवणूक आहे ते आम्हाला तपासायचं आहे.
ओके,
त्यावेळी तुम्ही म्हटलं की या गोष्टींसाठी पोलीस कोठडी आवश्यक नसते.
हो बरोबर आहे ना. मग तेच सांगितलं की एखाद्या कुठल्याही माणसाची प्रॉपर्टी आहे, तुम्हाला एकाच क्लिकवर हे सगळी प्रॉपर्टी क्लिअर होऊन जाते, त्याच्यामुळे त्यासाठी पोलीस कस्टडी आवश्यक नाही आहे. आमचा युक्तिवाद कोर्टानं ग्राह्य धरला, त्यामुळे पोलीस प्रोटेक्शन पोलीस कस्टडी दिलेली गेलेली नाही ती. त्यामुळे आता पुढच्या गुन्ह्यामध्ये ज्या एकशे तीनमध्ये त्यांना ज्यावेळेस दाखवलेलं आहे ते कागदपत्रानंतर आम्ही ठरवू पुढचं काय कारवाई करायची ते कायदेशीर.
हत्येच्या केसमध्ये आरोपी बनवल्याला चॅलेंज करणार पुढच्या कोर्टामध्ये?
कागदपत्र आल्यानंतर पुढची दिशा सांगू. आता ते
पण मोक्काची मोक्काची कारवाई ही योग्य वाटते किंवा काय समजतं?
ठीक आहे, ठीक आहे, thank you.
माझ्याकडे सध्या त्या संदर्भात कुठलेही कागदपत्र नाही आहे, त्याच्यामुळे मी त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार
ठीक आहे सर, ठीक आहे.
Okay sir,
नाही.
ठीक आहे, ठीक आहे.
चला, thank you.
okay, thank you.